नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एका वेगळ्या पद्धतीने केलेली तुरडाळीची bhaji बनवतोय. ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता, इतकी मस्त आणि छान लागते. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बटनला क्लिक करायला देखील विसरू नका. तर आता इथं बघा, मी एक वाटी इतकी ही तुरीची डाळ घेतली. आपण बऱ्याच वेळा तुरीच्या डाळीची आमटी बनवतो, पण आज आपण तुरीच्या डाळीपासून मस्तपैकी अशी bhaji बनवतोय. आजची bhaji माझ्या आजीच्या पद्धतीनं केलेली bhaji आहे, त्यामुळे ती खूप मस्त आणि अगदी पारंपरिक रेसिपी. तर आता ही एक वाटी डाळ आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. आता कोणतीही डाळ आपण घेतली असेल तर ती डाळ आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, कारण डाळीवरती बऱ्याच प्रकारची औषधं किंवा केमिकल्स असतात, त्यामुळे ती डाळ चोळून धुतल्यामुळं त्याच्यावरची जी औषधं आहेत ती निघून जातात. डाळ बघा चांगली चोळून घेतल्यानंतर ह्याच्यावरती पाणी येईल असं पाणी घातलं आणि त्यानंतर झाकण ठेवून आता आपण एक तास ही डाळ चांगली भिजवून घेणार आहे. जर तुमच्याकडे एक तास नसेल तुम्ही थोडा वेळ देखील भिजत घालू शकता. तर इथं तर बघा एक तास झालेला आहे आणि डाळ बघा आधीच्यापेक्षा अगदी दुप्पट अशी फुलली गेलेली आहे. आकारानं ती अगदी डब्बल झालेली आहे. डाळ चांगली भिजली गेली ना ती डाळ पटकन शिजते पण, त्यामुळे ही डाळ नेहमी भिजवून घ्यायची. बघा थोडीशी मऊ पण अशी ही जी डाळ आहे ती पडलेली आहे. अगदी छानपैकी डाळ तयार झालेली आहे. तर डाळीच्या वरचं जे काही पाणी आहे ते पाणी आपण काढून घेणार आहोत आणि ही डाळ अशी सेपरेट करून एका साईडला ठेवून आपण लगेचच पुढची कृती ती करायला घेणार आहोत. तर त्यासाठी एका मोठ्या पॅनमध्ये बघा मी दोन मोठे चमचे तेल घातलं. आता bhaji किती आहे ह्यावरती तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर अर्धा चमचा मी मोहरी घातले. मोहरी जे आहे ते चांगले असे तडतडून घ्यायचे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतके जिरे घालणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा फोडणी करतो ना तेव्हा ती चांगली अशी तडकली गेली पाहिजे. त्यामुळं काय होतं, फोडणीचा फ्लेवर खूप छान रेसिपीला बसतो. जर तुम्ही मोहरी तडकायच्या आधीच जिरे वगैरे जर काही घातले तर ते काय होतात, तर ती फोडणी अजिबात तडकत नाही आणि त्यामुळं आपल्या भाजीला अगदी खमंग असा सुगंध येत नाही. आता जिरे मोहरी चांगले तडतडले गेले, त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालूयात. पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंगपूड घालणार आहोत. डाळ वापरले त्यामुळे मी हिंग वापरते. त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या बारीक अशा चिरून घेतलेत. तुम्ही लसूण ठेचून पण घेऊ शकता. आता हा लसूण आपण थोडासा तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचा. आपली जी खमंग फोडणी आहे ना ती लसणामुळे आणखीन जास्त टेस्टी लागते. तर थोडासा लसूण बघा सोनेरी झालाय. त्यामध्ये आता आपण दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले मी कांदे वापरलेत. कांदा थोडा जास्त घेतलाय आणि बारीक चिरून घेतलाय. आता डाळ आपण एक वाटी घेतली होती त्यामुळे मी कांदे पण भरपूर घेतलेत. कांदा असेल ना तर त्या भाजीला खूप छान चव येते. आता हा कांदा पण आपण हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर आज आपण माझ्या आजीच्या पद्धतीनं केलेली डाळ कांद्याची रेसिपी बघतोय. खूप छान लागते. कांद्यामुळे त्या रेसिपीला छान गोडसरपणा येतो आणि त्यामुळे bhaji अगदी मस्त लागते किंवा उसळ छान लागते. कांदा बघा आता हलकासा असा ट्रान्सपरंट पण झालाय.
अशा पद्धतीने कांदा चांगला परतला गेला की ह्यामध्ये आपण मसाले घालूयात. त्यासाठी गॅस बारीक केला, पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं, त्यामुळे छान रंग येतो. त्यानंतर एक मोठा चमचा मी कांदा लसूण मसाला जो कोल्हापुरी असतो तो घातलाय. नसेल तर तुम्ही याच्यामध्ये साठवणीचा देखील मसाला घालू शकता. बाकी कोणतेही वेगळे मसाले घालायची अजिबात गरज नाहीये. आता हे सगळं चांगलं पुन्हा कांदा आणि तेलासोबत परतवून घेणार आहोत. मसाला तेलावरती परतले गेले ना की अगदी रंगही खूप छान येतो. आता बघा हे दोन ते तीन मिनिटं मी सगळं चांगलं परतवून घेतलं. आता जी डाळ घेतली होती ती संपूर्ण डाळ आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. बऱ्याच वेळा आपल्याला मुलांना टिफिनला काय द्यायचं हे सुचत नाही, मुलं पालेभाज्या पण खात नाहीत. अशा वेळी आपण रोज काय वेगळी भाजी बनवायची, तर तुम्ही कधीतरी अशी मस्तपैकी ह्या तुरीच्या डाळीची उसळ नक्की बनवू शकता. खूप छान लागते. आधीच्या काळी असं होतं की जेव्हा शेतामध्ये वगैरे लोकं जायची तेव्हा भाकरीसोबत ही भाजी केली जायची किंवा उसळ केली जायची. ही उसळ, कांदा, दही अगदी अप्रतिम असं हे एक मस्तपैकी छान असं जेवण आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही उसळ बनवून बघा आणि केल्यानंतर ती कशी झाली हे पण मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. आता सुरुवातीला बघा दोन ते तीन मिनिटं मी डाळ आपण कांदा आणि मसाल्यांसोबत मिक्स करून घेतली. त्यानंतर आता आपण डाळीच्या वरपर्यंत येईल इतकं गरम पाणी घातलं. आता डाळ आधी भिजवून घेतली होती आणि त्यानंतर गरम पाण्याचा वापर केला आहे, त्यामुळे डाळ शिजायला देखील फारसा वेळ लागत नाही. साधारणपणे आठ ते नऊ मिनिटांमध्ये ही डाळ अगदी परफेक्ट अशी शिजली जाते. आता बघा हे सगळं छान असं मी मिसळून घेतलं. अगदी मस्तपैकी छान तर्री पण सुटले बघा, गरम पाण्यामुळे तर्रीही सुटते आणि डाळ पण लवकर शिजते. आता छान अशी उकळी आलेली आहे, तर गॅस जो आहे तो मीडियम करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक सात ते आठ मिनिटं वाट बघणार आहोत. आधीमध्ये पण आपण एक दोन वेळा चेक करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला समजतं की डाळ शिजलेली आहे की नाही. आता बघा एक चार मिनिटं झाले, तर आता आपण चेक करून घेऊयात आपली डाळ शिजलेली आहे का. डाळीमध्ये अजून बऱ्यापैकी पाणी आहे. आज आपण अजिबात पातळ भाजी न बनवता थोडीशी रस्सा भाजी करणार नाही आहोत, थोडीशी आपण अशी उसळ अशी सुकी सुकी असते तर तशी आपण बनवतोय. त्याला डाळ चेक करून घेऊयात. डाळ बघा अजून थोडीशी आतमध्ये कच्ची आहे, तर ती अजून पूर्णपणे शिजली गेली पाहिजे, त्यामुळे पुन्हा हे छानपैकी असं मिसळून घ्यायचं. गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून पुन्हा एक चार ते पाच मिनिटं वाट बघणार आहोत. यातलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे आटलं गेलं ना की मग अगदी डाळ पण अगदी परफेक्ट शिजते. आता बघा चार ते पाच मिनिटं झालेत, आपल्याला दिसताना पण लगेच कळतं की आपली जी डाळ आहे ती अगदी परफेक्ट अशी शिजली गेली आहे. थोडंसं पाणी शिल्लक आहे, तर अगदी सुकी सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं हे पाणी कमी करू शकता. पण जर तुम्हाला थोडीशी अशी अशी थोडीशी भाजी आवडत असेल, थोडी दाटसर भाजी, तर तुम्ही अशी पण खाऊ शकता. आता भाकरीसोबत खूप कोरडी भाजी असेल ना तर खाताना गचके लागतात, त्यामुळे मला थोडंसं पाणी असेल ना तर थोडं मस्त लागते ती भाजी. आता डाळ चेक करून घेऊयात.
डाळ बघा अगदी मस्त शिजले, अगदी गिर्र शिजवायची नाही. जर डाळ गिर्र शिजली ना तर ती पूर्ण अशी रगडा होते, म्हणजेच आपल्या आमटीसारखी होते. मग ही उसळची भाजी आणि आमटीमध्ये काहीच फरक राहत नाही, त्यामुळे थोडीशी ती अशी अख्खी अख्खी राहिली पाहिजे. आता बघा छान अशी उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी मी भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर घातली आणि गरमागरम आपली आजची ही तुरीच्या डाळीची डाळ कांद्याची रेसिपी अगदी मस्तपैकी तयार झाली. भाकरी, चपाती, भात कशासोबत देखील ती अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही उसळीची रेसिपी करून बघा आणि तुम्ही जर कोणत्या वेगळ्या पद्धतीने असाल ते देखील मला नक्की कळवायला विसरू नका. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि आजचा जर हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.